थोडा आवाज मोठा स्टार्ट.
कारागृहामार्फत आम्हाला स्मार्ट कार्डची सुविधा दिली. त्या सुविधाचा एवढा जबरदस्त फायदा आम्हाला झालेला आहे की आता आम्ही आमच्या घरच्यांशी आणि आमच्या वकिलांशी महिन्यातून 12 वेळा बोलणार आहोत. तसेच आम्हाला 72 मिनटं दिलेली आहेत. त्या 72 मिनिटामध्ये आमच्या घरच्यांची खुशाली, तसेच आमच्या केस संदर्भात मग हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, सेशन कोर्ट असेल, या संदर्भात सगळे वकिलाशी आम्ही आता कॉन्टॅक्टमध्ये आहोत. वकीलसुद्धा आम्हाला चांगला रिस्पॉन्स देत आहेत की आमचा आता फोन व्यवस्थित बोलत आहेत, कारण आम्हाला आता सतत त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. त्यामुळे त्यांना समजलं आहे, त्यामुळे ते आमच्याशी व्यवस्थित बोलत आहेत. तसेच आम्हाला कारागृहाने ही जी सुविधा दिलेली आहे ती खूप छान सुविधा आहे. आम्ही जे मुंबई पुण्याकडचे लोक आहोत त्यांच्यासाठी एक नंबर ही सुविधा झालेली आहे, कारण आम्हाला 10 दिवसांनी एक कॉल होता. आज आम्ही रोज बोलतोय किंवा 3 दिवसाआड 2 दिवसाआड बोलतोय. आम्ही आता घरच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत. त्यांचीसुद्धा मानसिकता चांगली झालेली आहे, आमचीसुद्धा मानसिकता आता खूप छान झालेली आहे. तसेच वकिलांशी दरवेळी म्हणजे आम्ही हप्त्यातून 2 वेळा बोलू शकतो किंवा महिन्यातून 4 वेळा बोलू शकतो. पूर्वी एकच बोलत होतो.
घरच्यांचा खर्च
तसेच मुलाखत येण्याचा खर्च जो होता मुंबईवरून इकडे येण्याचा, तो खर्च वाचलेला आहे. मान्य आमच्या IG साहेबांनी जी आम्हाला व्हिडिओ कॉलची सुविधा केलेली आहे ती एक नंबर जबरदस्त सुविधा केलेली आहे. ती सुविधा एवढी जबरदस्त झाली की महिन्याला आम्ही 2 कॉल व्हिडिओ कॉल करतो आणि त्याच्यावर आम्ही घरच्यांशी संवाद साधतो, पूर्ण फॅमिली आम्ही बोलतो, पूर्ण मुलाबाळांना आमच्यामध्ये बघतो. एवढा सुंदर कार्यक्रम या लोकांनी आयोजित केला आणि आमच्यासाठी ही सुविधा उपलब्ध केली. त्याबद्दल जेल प्रशासनाचे मी माझ्या बंदी बांधवातर्फे हार्दिक आभार.
ना.
प्रदीप गायकवाड.
सर, याच्यात काय यांचा सिम कार्ड हे कार्ड दिलेलं आहे.
सगळे अलग अलग कार्ड.
हो, प्रत्येकाला अलग अलग कार्ड आहे.
स्मार्ट कार्ड आहे.
यांनी हे कार्ड टाकले की यांचे 3 नंबर डिस्प्ले होतो. नाही, थांब. हां.
स्टार्ट.
अमरावती कारागृहामार्फत आम्हाला स्मार्ट कार्डची सुविधा मिळाली. त्याच्यानंतर आम्ही दररोज शून्य फोन लावून राहिलो. हप्त्यातून 3 कॉल, 6 मिनिटाचा एक कॉल आहे. आम्ही 3 वेळासुद्धा घरी बोलू शकतो. दोन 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 मिनिटांना आम्ही दररोज 3 वेळा कॉल लावत आहे. आणि 12 कॉल महिन्याचे झालेले आहे. आता 12 कॉल महिन्यातून आम्ही समजून घ्या 72 रुपयाचं केव्हाही आणि कधीही बोलू शकतो. समजून घ्या महिनाभराच्या अंतरावर आम्हाला बोलायला भेटून राहिलो. घरचे लोक पण खुश आहे, आम्ही पण खुश आहे. आणि कारागृहामार्फत जे आम्हाला सेवा मिळाली, आम्ही कारागृहाचं खूप मनापासून आणि प्रशासनाचं अभिनंदन करतो. एवढंच म्हणणं आहे. आमची शिक्षा आम्ही काटून आमच्या मुलाबाळात जाऊ हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
काय नाव आपलं?
स्वप्नील अजाबराव खरपे.
मस्त.
तुम्हाला जे काही घरचे प्रॉब्लेम ते इथे माहीत होते आणि इथले प्रॉब्लेम त्यांना माहीत होते, त्यामुळे तुमचं कोऑर्डिनेशन वाढते आणि तुमची सजा ही आनंदातनी कटल्या जाते. त्यामुळे अतिशय चांगली आहे. तसेच वकिलासोबत सुद्धा तुम्ही बोलू शकता. याच्यामध्ये 72 मिनिट तुम्हाला एक महिन्याला मिळतात. हप्त्याला 3 कॉल असतात आणि 12 कॉल असतात. एक कॉल 6 मिनिटाचा असतो. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त 72 रुपयाचं त्याच्यामध्ये बोलू शकता. जेवढे कॉल तुम्ही तेवढे लावले तर अतिशय चांगली आणि त्याचा तुम्ही लाभ घ्यावा.
ठीक आहे. आता एक जण ही सुविधा झाली.
कसा आहेस? हां, मी बरं आहे. हो, झालं जेवण. तुमच्या अरे हो हो. अरे हा, तर ते नवीन सुविधा चालू झाली ना फोनची. हां, हप्त्याला 3 कॉल आणि महिन्याला 12. हां, पूर्वी 3 होते ना, आता महिन्याला 12 कॉल आहेत. हो हो. दे अनिकेतकडं. अरे अनिकेत, टाकली होती का? हो हो, चालतं आहे. हां हां, आता मस्त सुविधा झाली बघ, आता 12 फोन झालेत. हो, आणि कधीही पण सकाळी 6:30 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत. हो हो, नक्की. चालतं चालतं.
काय फरक पडतो?
दे मम्मीला दे. अरे वा, जाम खुश आहेत.
हेच बोलतो ना की बुवा यांनी फोन दिल्यामुळं ते यांच्या.
हो हो, चालू आहे.
ओके.
हो, ओके, झालं.
ठीक आहे, झालं.
ऑटोमॅटिक कट ठेवून द्या.
किती मिनिटं बोलला?
काय टाकायचं इकडे पहा.
ऍक्टिंग.
कसे आहात? हो हो, छान आहे. हो, झालं जेवण. तुमचं झालं? पाणी आपल्याकडं? हो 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 हो, चालतं आहे. हो, मुंबईला बघतो टीव्हीवर, पाणी भरपूर आहे. आपल्याकडे आहे कोकणात. चालेल. आई काय करते? दे जरा आईला.
एक नंबरच आहे.
काय झालं जेवण? काय करते? हो, जेवलो मी. छान भाजी होती. हो, भोपळा. हो हो. अनिकेत कुठं आहे? देस त्याला.
कधी नव्हतं. 72 म्हणजे
ऐसा क्या हो गया है क्या नहीं? हाँ, मैं ये विचार करता हूँ कि ऐसा क्या हो गया?
ठीक है. तुम घर पर कब जाएंगे अभी? तो मैं 4-5 बजे, मैं 4-5 बजे फोन करूँगा तुमको. हाँ.
2-2 मिनिट
तीन लगा सकते ना सर, 2-2 मिनट में.
तीन होतात दिवसाला.
बोलो.
अरे वा, तीन चार
2-2 मिनट के तीन लगा सकते ना.
म्हणजे फोन केला घरी, घरी फोन केला
लोकांचा.
10 सेकंड करके भी 2 मिनट में बाद में लगाऊंगा फोन, पार्थ से बात करूंगा.
जर मुलगा घरी नसेल तर.
6 मिनिटाच्या वर नाही जाऊ शकत, पण ते 2 मिनिटात
हॅलो.
6 मिनिटात ते किती ऍडजस्ट करू शकतात जे तीन नंबर दिले?
हॅलो.
हा, पहिला.
ते तुम्ही मागे उभे राहा कृपया.
कुछ नहीं, वो ऐसा फोन लगाया जरा. अरे, कहाँ पर हो तुम?
कोर्ट का क्या हो गया, कैसा हो गया, कुछ हुआ है क्या?
हाँ, रोज चालू है ना. तुम आने वाले थे मुलाकात, क्या हुआ? ठीक है. हाँ.
लाईन लगाव. नाही, अच्छा ठीक आहे, ठीक आहे, असंच चालू.
हाँ. हाँ हाँ हाँ. हाँ, पार्थ है क्या? नहीं, पार्थ पार्थ.
मॅडम को भी
ठीक.
वो इंचार्ज है.
बरोबर आहे ना माझं?
वेळ लागतो.
आता
पण कोणता दाबायचा, पहिला का दुसरा? चालेल बेल.
नाही,
तू हे कर ना,
2 मिनिटं, आता येतील तिथून.
आला ना तू, हे टाक, नंबर टाक कोणता एक पहिला नंबर.
नंबर पहिला नंबर टाकणे तर कोणता टाक?
नाही, नंबरच नाही आला तिथं.
नंबर नाही येत तिथे, तू दाबशील तेव्हा येईल ना.
तेव्हा येईल ना तो कॉलिंग. एक नंबर जो असेल तो असा.
आलाच नाही ते नंबर.
कट.
नंबर येते तिथे, समोर नंबर येते.
आतमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे बंद्यांना. काय नेमका प्रकल्प आहे आणि कशी सुचली संकल्पना?
हा फोन जो आहे ते ॲलेन फोन म्हणून ओळखला जातो आणि ती संकल्पना आमचे माननीय ADG sir अमिताभ गुप्ताजी, तर त्यांच्या संकल्पनेतून हे सर्व जेलला ॲलेन फोन उपलब्ध करून दिलेले आहे. आणि हे आमचे IG sir doctor Jalinder Supekar sir आणि आमच्या माननीय DIG madam Swati Sathe madam यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ते ॲलेन फोन इथं बसवलेले आहे. सद्यस्थितीमध्ये आम्हाला 7 ॲलेन फोन अवेलेबल झाले आणि ते 7 फोन आम्ही प्रत्येक विभागात बसवलेले आहे. आणि ह्या ॲलेन फोनचं जे काम आहे ते म्हणजे बंद्यांना आधी पूर्वी काळी 4 हे फोन मिळत होते त्यांच्या परिवाराशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी, पण या फोनमुळं त्यांना 12 कॉल महिन्यातून मिळणार आहे. आणि ते एक स्मार्ट कार्ड बनवलेलं आहे. ते स्मार्ट कार्ड ते त्या फोन ॲलेन फोनला यूज करणार आणि त्यांना ते ॲटोमॅटिक त्यांचं जो नंबर आहे त्याच्यावर ते कॉन्टॅक्ट होऊन त्यांना पर मिनिट 1 रुपया असं 72 रुपये महिन्याचे त्यांना मिळणार आहे. म्हणजे फोन मिळणार आहे त्यांना 72 रुपयाचं, म्हणजे महिन्यातून 12 कॉल असे ते 6 मिनिट बोलू शकणार प्रत्येक वेळेला वकील किंवा त्यांचे नातेवाईक असे ते 3 नंबर देतील, त्यापैकी त्यांना जे नंबरवर बोलायचं तेवढेच नंबर त्याच्यात फीड होणार. म्हणजे हे सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा हे व्यवस्थित आहे आणि बंद्यांची मानसिकतासाठी सुद्धा खूप हे पॉझिटिव्ह गोष्ट झालेली आहे. त्यामुळं बंद्यांना जो घरच्या लोकांशी कॉन्टॅक्ट करण्याचं जे हे आहे प्रकार आहे ते जरा जास्त वाढलेले आहे. त्याच्यासोबत VCसुद्धा सुविधा झालेली आहे. त्याच्यामुळं त्या VCवर लिंकसुद्धा ते परिवार पाठवतात आणि व्हिडिओ कॉलिंग त्यांना मिळतं. त्याच्यामुळं खरंच सकारात्मक जे आमचं कारागृहाचं ब्रीदवाक्य आहे सुधारणा आणि पुनर्वसन, त्याच्यामुळं त्यांच्यात मानसिकता जे ते बंद्यांची असती निगेटिव्ह ती बरीचशी पॉझिटिव्ह होण्यास मदत झालेली आहे.